काय सांगाल, माजी नगरसेवकांवरती पुन्हा एकदा विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे, काय मागणी आहे?
2 दिवसापूर्वी शिवसेना पक्षाचे नगरसेवक आणि उपशहर प्रमुख यांच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे. मी 2 दिवस या गुन्ह्याची पूर्णपणे चौकशी करतो माझ्या पद्धतीने. मोहन उगलेंशी मी 2 वेळा बोललो. त्यांनी शपथेवरती हे सांगितलेलं की त्या महिलेला मी ओळखत नाही, मी कधी भेटलो पण नाही आणि मी कधी आयुष्यात बोललो पण नाही. आणि असं असताना सुद्धा ती जी महिला आहे ती महिला ते काय तिथे मंदिर वगैरे बांधायचं वगैरे असं काय भाग आहे त्याला ते त्याची कल्पना नाही, तरी पण त्याच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे. आणि पोलीस प्रशासनाने सुद्धा कुठलीही शहानिशा कमीत कमी एक नगरसेवक आहे, पदाधिकारी आहे, त्याला फोन करून शहानिशा करणं गरजेचं होतं की तुमच्या विरुद्ध तक्रार आलेली आहे अशी अशी, तो कुठे फरार नव्हता, कुठे बाहेर नव्हता किंवा कुठला तो पाकिटमार नाही, त्यामुळे तुम्ही विचारू शकत होता. पण तसं न करता ती महिला गेली आणि इमिजिएट त्यांनी जो गुन्हा दाखल केलेला आहे विनयभंगाचा, हे कुठेतरी आमच्या पक्षाची बदनामी करण्यासाठी केलेलं षडयंत्र वाटतं. त्यामुळे माझी मागणी अशी आहे की ह्या प्रकरणाचं सत्य बाहेर यायला पाहिजे, म्हणून ती जी महिला आहे त्या महिलेची सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे, ती जी जागा त्यांनी अडवलेली आहे त्या जागेची चौकशी व्हायला पाहिजे. या सर्व भोवती आम्हाला वेगळाच कुठला तरी संदर्भ येतो, वास येतो. त्यामुळे माझी विनंती आहे, मोहन उगले जर दोषी असेल तर त्याला सुद्धा शिक्षा व्हायला पाहिजे, पण तो जर दोषी नसेल आणि खोटं कोणी करत असेल तर त्या महिलेची कसून चौकशी व्हायला पाहिजे आणि खोटा गुन्हा दाखल केला म्हणून तिच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे, अशी माझी मागणी आहे. आणि त्या संदर्भाचे पत्र मी उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, CP साहेब, आपले DCP साहेब यांना देणार आहे.
यापूर्वी त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला होता, विनयभंगाची केस दाखल आहे, मग मोहन उगले यांनाच का टार्गेट केलं?
नाही, त्यांचा अंतर्गत काय वाद असेल तो भाग वेगळा आहे, बरोबर आहे, पण त्यांनी खरोखर केलंय का नाही केलंय हा प्रश्न आहे ना. आम्हाला त्याच्यावरती हे करायचं आहे की ती जी महिला आहे तिला त्यांनी बघितली नाही तर मग विनयभंग झाला कसा काय? विनयभंग करताना कमीत कमी ती महिला तर समोर पाहिजे किंवा तिच्यावरती फोनवर बोललेलं आहेत का ते, कुठल्या पद्धतीने विनयभंग झालेला आहे त्याची तिची पण चौकशी व्हायला पाहिजे, अशी आमची मागणी आहे. एकतर्फी आता पोलीस प्रशासनाने एकतर्फी गुन्हा दाखल केलाय ना, आता आमची मागणी आहे तर त्यामुळे महिलेला पण ताब्यात घेऊन तिची पण चौकशी करावी आणि सत्य काय आहे ते बाहेर आणावं.
एक प्रकारे तुमच्या पोलिसांवर
पण पोलीस प्रशासनानं तर चुकीचंच केलेलं आहे ना. पोलीस प्रशासनाने पूर्णपणे चुकीचं, ठीक आहे, महिला आली, तिच्यावरती हे झाले, केस घेणं हे तर त्यांचं कर्तव्य आहे. पण कमीत कमी एका नगरसेवकावरती मागे एकदा झालं, परत आलंय, खरोखर हा काय हे आहे का की त्याला सॉफ्ट टार्गेट बनवलं जात आहे? तसं नसेल तर मग याची चौकशी व्हायला पाहिजे.
उपमुख्यमंत्र्यांकडे आपण काय
नाही, आमचं आता शेवटी तो शिवसेना पक्षाचा नगरसेवक आहे ना, पदाधिकारी आहे आणि निवडणुका आता जवळ आहे आणि असं असताना इथं याच्यावरती जर खोटे आरोप होत असतील तर मला उपमुख्यमंत्री साहेबांच्या लक्षात आणावं लागेल की आपल्या नाव घेऊन ही कोणीतरी त्याची जे बदनामी करते ही थांबवली पाहिजे ना. खोटे गुन्हे दाखल करून जर असं होत असेल तर ते चुकीचं आहे ना.
महिला बोलते की मीही
अजिबात नाही, शिवसेनेशी त्या महिलेचा काहीही संबंध नाही, कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. तिला शिवसेना पक्षामध्ये आम्ही कधी घेतली पण नव्हती आणि कुठलं पद पण दिलं नव्हतं आणि कधी कुठल्याच बाबतीत ती शिवसेनेशी संबंधित नाही.